Hey everyone, welcome to my channel EasyWaliCooking And Vlogs.
shegaonमध्ये संत गजानन महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढे निघालो. गजानन महाराजांच्या मंदिरापासून अवघ्या पाच किलोमीटरवर असलेल्या shegaonमधील सिद्धपीठ श्री महालक्ष्मी मंदिराकडे. हे महालक्ष्मी मंदिर shegaonवरून मुंबई किंवा पुण्याला परतताना अगदी हायवे टच आहे. गाडी पार्क करून आम्ही निघालो मंदिराच्या दिशेने. इथे मोफत चप्पल स्टँड देखील आहे. तसेच मंदिराच्या सुरुवातीला छान अशी दीपमाळ देखील आहे. महालक्ष्मी मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी उजव्या बाजूला बजरंगबलीचं एक छोटंसं मंदिर आहे. मंदिरामध्ये बजरंगबलीची सिंदूर फासलेली मूर्ती पाहून मन अगदी हरकून जातं. चला तर मग बजरंगबलीचं दर्शन घेऊया. या मंदिराला लागूनच प्रसादाचं एक दुकान आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच दोन तुतारी वाजवणारे द्वारपालांच्या मूर्ती देखील आहेत. आतमध्ये प्रवेश करताच ओटी आणि प्रसादाचं दुकान देखील पाहायला मिळतं. तसेच इतर विविध वस्तूंची दुकानं देखील आतमध्ये आहेत. ओटीचं सामान घेऊन आम्ही निघालो गाभाऱ्याच्या दिशेने. रविवार असल्याकारणाने मंदिरात बरीच गर्दी देखील होती. सिद्धपीठ महालक्ष्मी मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर भक्तांसाठी एक आध्यात्मिक केंद्र आहे. येथे आल्यावर शांतता, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा अनुभवता येते. मंदिराचा परिसर अत्यंत सुंदररित्या सजवलेला आहे. महालक्ष्मी देवीचे सिद्धपीठ म्हणून या ठिकाणाला विशेष असे महत्त्व देखील आहे. तसेच हे मंदिर धार्मिक महत्त्व व ऐतिहासिक परंपरा यासाठी देखील ओळखले जाते. मंदिराचा गाभारा अतिशय सुंदर आहे. गाभाऱ्यात महालक्ष्मी देवीची सुंदर मूर्ती पाहायला मिळते. गुरुजींनी दिलेल्या माहितीनुसार ही मूर्ती कधी प्रगट झाली किंवा कशी आली याबाबत तर काही इतिहास माहीत नाही, पण नाशिकच्या खोपट गुरुजींच्या हस्ते ही मूर्ती या ठिकाणी प्रतिष्ठित करण्यात आली आहे. गुरुजींच्या म्हणण्यानुसार ही मूर्ती अद्भुत देखील आहे, कारण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचं एकत्र स्वरूप या मूर्तीत पाहायला मिळतं.
महालक्ष्मी देवीचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. मंदिराच्या परिसरातच श्री दत्तगुरूंची सुंदर मूर्ती प्रतिष्ठित केलेली पाहायला मिळते. इथे एक गुफा बनवली आहे, ज्यामध्ये बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना केली आहे. त्या दिशेला जातानाच सुरुवातीलाच भगवान कुबेरांची सुंदर मूर्ती पाहायला मिळते. भगवान कुबेरांचं दर्शन घेऊन आपल्याला खाली उतरायचंय गुफेच्या दिशेने. भारतभर पसरलेल्या बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन आपण या एकाच ठिकाणी करणार आहोत. या गुफेमध्ये आपल्याला सोमनाथ ज्योतिर्लिंग गुजरात, मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेश, महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मध्य प्रदेश, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मध्य प्रदेश, केदारनाथ ज्योतिर्लिंग उत्तराखंड, भीमाशंकर ज्योतिर्लिंग महाराष्ट्र, काशी विश्वेश्वर ज्योतिर्लिंग उत्तर प्रदेश, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग महाराष्ट्र, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग झारखंड, नागेश्वर ज्योतिर्लिंग गुजरात, रामेश्वर ज्योतिर्लिंग तमिळनाडू आणि घृणेश्वर ज्योतिर्लिंग महाराष्ट्र असे दर्शन करता येते. प्रत्येक ज्योतिर्लिंगाचे स्वतःचे असे वेगळे महत्त्व आहे. संपूर्ण भारतभर पसरलेले हे बारा ज्योतिर्लिंग प्रत्येक ठिकाणी जाऊन दर्शन घेणं सगळ्यांनाच शक्य नसतं, तर इथे येऊन आपण एकत्रितपणे बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेऊ शकतो. प्रत्येक ज्योतिर्लिंगाच्या प्रतिकृतीला त्याच्या मूळ मंदिरासारखं स्वरूप देण्यात आलं आहे. त्यामुळे भक्तांना येथे एक अद्वितीय आध्यात्मिक असा अनुभव मिळतो. या ठिकाणाची सुंदर रचना आणि सौंदर्य मनाला अगदी मोहून टाकतं. बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेऊन बाहेर आल्यावर समोरच संत गजानन महाराजांची पांढरी शुभ्र अशी भव्य मूर्ती पाहायला मिळते. संत गजानन महाराजांच्या मूर्तीच्या पाठीस दिव्यांग मुलांची एक शाळा देखील आहे. या शाळेमध्ये दिव्यांग मुलांना स्वावलंबी बनण्याचे धडे दिले जातात. तसेच मंदिराच्या व्यवस्थापनेत देखील या मुलांचा हातभार पाहायला मिळतो आणि या मुलांमार्फत बनवलेल्या वस्तूंची आर्ट गॅलरी देखील आपण इथे पाहणार आहोत.
मंदिराच्या परिसरातच उजव्या बाजूला सुंदर अशी बाग पाहायला मिळते. तिथेच लहान मुलांना खेळण्यासाठी ॲक्टिव्हिटीज आणि राईड्स देखील आहे. पण आम्ही गेलो तेव्हा तिथे मेंटेनन्सचं काम चालू होतं. चला मंडळी, आता बघूया दिव्यांग मुलांमार्फत बनवली गेलेली सुंदर अशी आर्ट गॅलरी. या आर्ट गॅलरीमध्ये मुलांनी काढलेले सुंदर पेंटिंग्स आणि त्यांनी बनवलेल्या सुंदर वस्तूंचं प्रदर्शन पाहायला मिळतं. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार इथे देणगीसुद्धा देऊ शकता. तुम्ही दिलेली देणगी या मुलांच्या शिक्षणासाठी व त्यांच्या इतर उपक्रमासाठी हातभार लावू शकते. इथे असलेले पेंटिंग्स किंवा या ज्या सुंदर वस्तू आहे ते या मुलांना इथे जी शाळा आहे तिथे सगळं शिकवलं जातं. या आर्ट गॅलरीमध्ये राम मंदिराची सुंदर प्रतिकृती सुद्धा आपण पाहू शकतो. इथे एक सांगावंसं वाटतंय, मानसिक विकासासाठी संघर्ष करणाऱ्या या मुलांनी स्वतःच्या कल्पकतेने आणि मेहनतीने अप्रतिम चित्रकलेच्या माध्यमातून त्यांच्या कौशल्याचा परिचय करून दिला आहे. येथे आपल्याला रंगबिरंगी चित्रे, कलात्मक शिल्पे आणि अन्य उत्कृष्ट कलाकृती पाहायला मिळतील. या मुलांच्या कल्पनाशक्तीची आणि चिकाटीची झलक आपण इथे पाहू शकतो. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथेच आपली मुंबई शिर्डी shegaon व्हाया samruddhi mahamarg ही सिरीज संपत आहे. या सिरीजचे अगोदरचे दोन व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि हो, तुमचे अभिप्राय मला नक्की सांगा हा. तर मंडळी, तुम्हाला ही सिरीज आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय बाय.